अस्सल मराठी अस्सल तडका आहे परी, तर डोंट वरी. हाय, कसे आहात सगळे? तर आज आहे आमच्या स्कूलमधलं गॅदरिंग आणि त्यात पियुषने केलेलं आहे पार्टिसिपेट. मी नाही केलं. का नाही केलं ते पण सांगते. मला सॉन्ग आवडलेलं नाही आहे आणि आमच्या ग्रुपमध्ये खूप मुली आहेत आणि मी माझ्या लाईफमध्ये अशी स्कूल पाहिलेली आहे फर्स्ट टाईम की त्या स्कूलचे रूल्स असे असतात. काय रूल्स आहेत ते पण सांगते. सिंगल डान्स घ्यायचा नाही, टीचर लोकांच्या मनाने सॉन्ग घ्यायचं आणि डान्स घेणे कंपल्सरीच आहे, पण मी सरळ सांगितलं की मला डान्स घ्यायचा नाही. ओके, काही हरकत नाही. आता पाहूयात पियुषचा धमाल. चला, आता पियुष झोपलेला आहे, त्याला उठूयात. पियुष, <laughs> ए नाटक्या, तू जागा होता <laughs> तेच काय दिसलं मला. चल उठ.
तुझं
मी आंघोळ करते, तू उठ. तुला आंघोळच पडलेला असतो. उठ, चला अगदी. अरे उठ, चल.
झोप आली संध्याकाळ.
नाही, चल चल चल. आहे आवरून. तर चला पाहूयात पियुषचं आवरलेलं आहे की नाही. इथे काय बसलाय? आवर ना.
हो, आलो.
ये पटकन हा.
हम्म.
तर आता मम्मीने इथे केलेले आहेत ब्रेड सँडविच. तर चला आता मी खाऊन घेते. वाव, सो यमी यमी, खूपच यमी झालेलं आहे मम्मीच्या हातचं सँडविच. सो मी झालेली आहे गॅदरिंगसाठी तयार. तर इथे झालेला आहे पियुष तयार. चला आता मम्मीला विचारूयात तिचं आवरलं आहे का. तुझं आवरलं?
हो, चल.
चला तर चला, आम्ही निघालो. आता मी कुलूप लावते. चावी हीच आहे. चला चला.
शूज ते घाल.
शूज घाल. कुठले? माझे सँडल दे ना.
धर.
थांब, हे आहेत माझे.
तरी हे घालू का ती घालू?
कुठली? हे घाल. अरे चल. तर आम्ही निघालो. आम्ही स्कूटीवर चाललेलो आहोत. पप्पा नाही येत आम्हाला सोडवायला, पप्पा वडगावला गेलेले आहे. डाळिंब लावायचं काम चाललेलं आहे रानाकडे. पप्पा नाही लावत आहे डाळिंब, पण लक्ष तर द्यावं लागतं. बाया आलेले आहेत डाळिंब लावण्यासाठी. तर आम्ही आलेलो आहोत स्कूलमध्ये.
Welcoming the guests at the beginning of an important event. I would like to
The school arranges different activities for all the students.
मंडळ कार्यक्षम असा बनावा यासाठी आमचा प्रयत्न असतो. त्यासाठी फक्त अभ्यासच नव्हे.
तर मी आलेली आहे इकडे पियुषचं गाणं बघण्यासाठी. किती नंबरला आहे पियुषचं गाणं?
आता चाललंय एट एट चाललंय आता एट थर्टीन नंबरला आहे पियुषचं.
तर मम्मीने ते घरी सँडविच केलं होतं, मी ते घेऊन आलेली आहे सोबत.
तर पियुष तिथे उभा आहे. पियुष, ए पियुष, नीट कर.
छान केला डान्स, पण थोडं ना फास्ट करायला पाहिजे होतं, है ना? का नाही केला? लाजत होता, लाजत. तर आम्ही चाललेलो आहोत घरी. तर मी आलेली आहे घरी. घरी आलो की लगेच पियुषच्या फ्रेंडचा कॉल आला, पियुषला घरी सोड म्हणून. आता पियुषला पण सोडायला जायचं आहे, तर चला. तर आम्ही निघालो. कुठं राहतो तो? गोदड महाराजांच्या गोदड महाराजांच्या गल्लीत का? ने ही कोण आहे? जा.
अरे इकडून आलाय तू.
त्याला बोलवत जाऊ नको परत हा. तो रडत होता यायला बर का. येड इथे जाऊ दे.
कुठे खेळणार आहे तू? कुठे खेळणार आहे?
जा पियुष. मग तो रडायला लागला.
तू असंच करतो?
तो असंच करतो. तो आलता ना. जा रे पियुष, तू लय वेळचा खाली थांबलाय. जा ना बिचार.
तू चल आमच्यासोबत.
चल.
तुझ्या मम्मीला विचारून ये जा.
हा कुशाल निघाला. झालं तरी समाधान पियुष. ए तुला काय खायचं रे?
काय नाही
सांग ना, मी पैसे घेऊन चालले, सांग पटकन.
काय नाही, सांग कुरकुरे.
थांब थांब थांब, मी कुरकुरे ते आणते. काय यार, पियुष लगेच रडायला लागला घरी जाऊन. बिचारा अथर्व अर्धा तास झालं तो खाली उभा होता, पियुषची वाट बघत होता. आम्ही त्याला आमच्यासोबत चल म्हणालो, म्हणलो की तो लगेच बिना मम्मीला विचारताच चालला होता. आला तो, तर मला मम्मीने पैसे दिले हंड्रेड रुपीज कुरकुरे ती आणण्यासाठी.
अजून कुठले आहेत? जिम जॅम,
पार्लेजी आहे, मोनॅको आहे, कोकोनट आहे.
ओरिओ. ओरिओ घेत, थांबा, ओरिओ घेतले का दोन?
अजून एक घे म्हणजे पन्नास करत होते.
अजून एक कुठलं घेऊ?
ते ह्याचं की बोनबॉन्स.
हा, हे घेते. हा, धर.
शंभर दिलं ना तू?
हा, हंड्रेड दिले तर.
खिशात ठेव धर.
थांबा थांबा, माझ्याकडे पिशवी नाही. मला दुसऱ्या दुकानात जायचे.
बरं जाता का नाही?
हे हे इथंच राहू द्या, मी आले दुसऱ्या दुकानात. कुरकुरे ते घेऊन आले. हा.
मला एक आणलेले बोर झाले.
काय का?
कुरकुरे आणि हे आण.
तुम्हाला पण का?
बरं आण काय तुझ्या.
ठीक आहे, आणते. मी हंड्रेड रुपीज घेऊन गेले होते, फिफ्टी रिटर्न आले आहेत. मी फिफ्टीचे बिस्किट घेतले. त्या दुकानात चिप्स कुरकुरे नाही आहेत म्हणून दुसऱ्या दुकानात कुरकुरे वगैरे आणायला चालली आहे. तर मी आलेली आहे दुकानात. ते शॉर्ट्स द्या. तीन द्या, तीन. कितीला एक? कितीला द्या तीन.
काहीच नाही हो. तात्या दूध देणे एकले.
तर इथे मी खूप सारे कुरकुरे आणि चिप्स घेतलेले आहेत.
काय झालं? आणलं?
हे दोन आणले. हे
हा, नको हे जरा.
माझ्याच पैशाचे आणले का? आता मी सगळं घेतलं, आता आलेली आहे घरी. हे बघ, हे ट्वेंटी रुपीज, हे टेन.
एट्टी रुपयाचं आणले.
हा, एटी रुपीज.
का आणता नको तुझं.
तुम्हाला हंड्रेड रुपीज दिले द्यायचे. हे पहा, सात वाजत आले. मी ट्युशनवरून सुद्धा आले. हे पहा, हे इथं अथर्व अजून इथंच आहे. तुझी फर्स्ट लेवल कंप्लीट झाली नाही अबॅकसची, है ना?
पियुषची किती चालू आहे?
त्याची अजून फाउंडेशनचीच आहे.
फाउंडेशन पहिली का?
पहिली पण नाही, फाउंडेशनचीच. फायनली अथर्व गेला. तर इथे पियुष ऑनलाईन क्लास करत आहे. तर कसं होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि नसेल आवडला तरीही लाईक करून सबस्क्राईब करून घ्या. बाय.